नमस्कार, मी कविता, मायले किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
मी प्रिया, मायलेक किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मम्मी, आपण पहिला पदार्थ कोणता बनवायचा?
अगं आपण सुरुवात नेहमी गोड पदार्थापासूनच करतो ना.
मग ठीक आहे, आपण shankarpali बनवूया.
ठीक आहे, चल. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी तोंडात टाकताच विरघळणारी khuskhushit shankarpali. तर ही shankarpali बनवण्यासाठी आपल्याला साखर, पाणी आणि तूप गरम करून घ्यायचं आहे. तर shankarpali बनवण्यासाठी मी इथे आता गॅसवरती एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये घालूयात एक वाटी पाणी. तर इथे मी सर्व मेजरमेंट याच वाटीने घेतलेले आहे. तर सर्व असं एकाच वाटीने व्यवस्थित मोजून घ्यायचं, मग बरोबर असं प्रमाण होतं आणि शंकरपाळीसुद्धा मस्त अशी लेयर्सवाली आणि खुसखुशीत होते. पाणी टाकल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला इथे टाकायची आहे एक वाटी जाडी साखर. साखर टाकल्यानंतर आहे ना आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि ही साखर पाण्यामध्ये आहे ना पूर्णपणे विरघळून घ्यायची. तर इथे पहा, साखर पाण्यामध्ये पूर्णपणे आता विरघळली आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे तूप. तर तूप घेताना आहे ना असं वितळलेलंच घ्यायचं, पूर्ण असं घट्ट तूप घ्यायचं नाही, नाही तर मग तुपाचं प्रमाण फसतं, जास्त होतं. तर ज्या वाटीने आपण साखर वगैरे पाणी घेतले त्याच वाटीने आता एक वाटी तूप घेतले मी, ते सुद्धा आता कढईमध्ये टाकून घेतलं. आणि आता हे परत मिश्रण आहे ना आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर ह्या मिश्रणाला आपल्याला काही उकळी वगैरे काही काढायची नाही, फक्त एखादा मिनिटभर आहे ना व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. इथे पहा, तूपसुद्धा आता व्यवस्थित असं मेल्ट झालंय. तर आता मी इथे गॅस बंद करते आणि आता हे मिश्रण आहे ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच शंकरपाळीचं पीठ मळायचं आहे. तर इथे आपण साखर, तूप आणि पाणी जे गरम केलं होतं ते सर्व आता आहे ना मी मिश्रण थंड करून घेतलं आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे मीठ, कारण कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातल्याशिवाय व्यवस्थित चव येत नाही. तर आता या मिश्रणामध्येच मी थोडंसं आहे ना मीठ टाकून घेते. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला मैदा टाकायचा आहे. तर shankarpali बनवण्यासाठी इथे मी सहा वाटी मैदा घेतला आहे, म्हणजे हा अर्धा किलोपेक्षा जास्त मैदा आहे थोडा. तर आता हा आहे ना आपण थोडा थोडा टाकून मस्त असं पीठ मळून घेऊ. तर इथे मी मैदा आता थोडा थोडा घालून आहे ना व्यवस्थित असे पीठ मळून घेते. तर इथे मी सहा वाटी मैदा घेतला होता. ज्या वाटीने आपण तूप, पाणी आणि साखर मोजून घेतली होती त्याच वाटीने मी मैदासुद्धा मोजून घेतला आहे. असंच एकाच वाटीने सर्व प्रमाण मोजून घ्यायचं आणि मळताना एकदम असं हलक्या हाताने मळायचं आहे आपल्याला, बिलकुल असं चपातीसारखं पीठ मळतो आपण तसं जोर लावून मिळा बिलकुल असं मळायचं नाही, असं फक्त पीठ आहे ना हे आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता सहा वाटी मैदा आहे ना तो पूर्ण असा टाकून घेतला आहे. आता याचा आहे ना गोळा करून घेते व्यवस्थित. तर इथे पहा मी पूर्ण पीठ आहे ना मस्त असं मळून घेतलं आहे, असं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे पहा कसं पीठ झालं आहे ते, ते असंच पीठ झालं पाहिजे, त्यामुळे मस्त असे लेयर्स पडतात शंकरपाळ्यांना. आता हे आपलं पीठ मळून रेडी आहे. तर याचे आहे ना असे समान गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लाटायला बरं जातं.
तर इथे मी पीठ मळल्या मळल्या ना लगेच असं लाटायला घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अर्धा तास भिजवून दिलं तरीसुद्धा चालेल, पण नाही भिजवून ठेवलं आपण हे पीठ तरीसुद्धा पण शंकरपाळ्या चांगल्या होतात. तर इथे मी आता सर्व पिठाचे आहे ना असे चार पाच गोळे करून घेतलेत. लगेच शंकरपाळ्या लाटून घेऊ. शंकरपाळ्या लाटण्यासाठी इथे मी आता एक पोळपाट घेतलाय, त्यावरती ना आता हे उंडा करून जो घेतलाय आपण पिठाचा तो ठेवलाय आणि लगेच ना आता लाटून घेते. तर एवढं असं लाटून झालं तर असंच तुम्ही कट केलं तरीसुद्धा चालेल, पण अजून जास्त चांगले होण्यासाठी काय करायचं, दोन्ही साईडने ना परत हे आपण लाटलेली लाटी आहे ना फोल्ड करायची आहे आणि परत अशी लाटून घ्यायची. त्यामुळे अजूनच अशा मस्त khuskhushit shankarpali होतात. आणि शंकरपाळ्या लाटताना आहे ना खूप आपल्याला अशा पातळ नाही करायच्या, ते अशा मध्यम जाडच ठेवायच्या, खूप अशा पातळ नाही करायच्या, नाहीतर मग त्या आहे ना व्यवस्थित अशा खुसखुशीत होत नाही, कडक होतात जरा. तर इथे पहा हे पीठ आहे ना आपलं एवढं असं जाड लाटून घेतलं आहे मी. तर आता हे आपण कट करून घेऊ. तर कट करताना आहे ना आता हे असं वाकडे तिकडे लाटलेलं आपलं, तर आपण इथे चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या कापणार आहे. त्यासाठी ना ही लाटी पूर्ण आता आपल्याला चौकोनी करून घ्यायची आहे, म्हणून हे साईडचं आहे ना कडा काढून टाकायच्यात आणि चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. आणि हे काढलेलं बाजूचं पीठ आहे ना आता दुसऱ्या लाटेमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता shankarpali मी कापून घेते. तर इथे मी ना पिझ्झा कटरनी कट करते, तुम्ही सुरीने केलं तरीसुद्धा चालेल किंवा आपल्याकडे तो शंकरपाळीचा चमचा असतो त्याने क कट केलं ना तरीसुद्धा चालेल. तर इथे आता मी आडवे काप करून घेते, कारण मी इथे चौकोनी कापमध्ये करणार आहे, त्यामुळे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा कापू शकता. तर इथे पहा तुम्ही मस्त असे मी एवढ्या जाडीमध्ये कापून घेतले शंकरपाळ्या आणि पीठ पण एवढं मस्त असं परफेक्ट झालं होतं ना, सहज असं लाटता आलं आणि खालीसुद्धा बघा बिलकुल असं चिटकत नाही, सहज आपल्या शंकरपाळ्या ना लगेच अशा निघतात, सुट्ट्या होतात ते. आता ह्या सर्व शंकरपाळ्या मी एका ताटात काढून घेते. आता बाकीचं राहिलेलं पीठसुद्धा मी असंच लाटून घेते, नंतर आपण पाहू. तर इथे माझ्या आता सर्व शंकरपाळ्या लाटून झाल्यात आणि इथे मी तळण्यासाठी ना कढईमध्ये तेलसुद्धा तापत ठेवले शंकरपाळ्या. तेल आपलं चांगलं गरम झालंय, त्यामध्ये आता लगेच शंकरपाळ्या सोडून घेते. तर सोडताना ना इथे मी अशा झाऱ्यामध्ये घेतल्या शंकरपाळ्या. झाऱ्यामध्ये घेतल्या की आपल्याला सोडायला आहे ना थोडं सोपं पडतं, तेल वगैरे हातावर उडत नाही. आणि शंकरपाळ्या सोडल्या की लगेच असं झाऱ्याने हलवायचं नाही, एखादा मिनिटभर किंवा अर्धा मिनिट तरी अशाच राहून द्यायच्या आणि नंतरच मग त्या आपल्याला हलवून घ्यायच्या. तर इथे पहा अर्धा मिनिट झालाय. तर आता मी ना झाऱ्याने थोड्याशा फक्त अशा हलवून घेते. फक्त टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला आहे ना झारा असा लावायचा नाही, नाहीतर मग शंकरपाळ्या तुटतात. खूप फास्ट गॅसवरती शंकरपाळ्या आपल्याला तळायच्या नाही, नाहीतर मग त्या वरून फक्त लाल होतात आणि आतमध्ये कच्च्याच राहतात. तर इथे मी आता मीडियम गॅस करून घेतलाय आणि आता आहे ना आपल्याला असं आधीमध्ये थोडं असं हलवून आहे ना शंकरपाळ्या चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे मी शंकरपाळ्या मस्त अशा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतल्यात, ते आता आहे ना काढून घेऊया. इथे पहा शंकरपाळ्यांना मस्त असे लेयर्स पण पडलेत आणि कलर पण आहे ना खूप छान आलाय. तर एवढ्या अशा लाल होईपर्यंतच तळायच्या, जास्त काळ्या होईपर्यंत तळायच्या नाही, कारण काढल्यावरती पण आहे त्यामध्ये असं गरम तेल असतं, त्यामुळे त्यांची कुकिंग प्रोसेस चालूच असते, मग त्या अजून खूप अशा लाल होतात. तर इथे पहा मस्त झाल्यात अशा शंकरपाळ्या, त्या आता मी काढून घेते. आता बाकीच्या राहिलेल्या शंकरपाळ्या पण अशाच तळून घेते. तर इथे माझ्या सर्व शंकरपाळ्या आता तळून झाल्यात आणि पहा किती मस्त अशा दिसतात ते. तर इथे पहा सगळे मस्त असे लेयर्ससुद्धा पडले शंकरपाळ्यांना आणि खुसखुशीत तर बोलाल ना ते एकदम असं सहज बोटाने हे केलं ना मस्त लगेच असा चुरा होतोय. एवढी मस्त अशी khuskhushit shankarpali तयार झाली आहे. आणि व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला प्रमाण सांगितले ते लक्षात ठेवण्यासाठी पण एकदम सोपं आहे. तसं प्रमाण घेतलं तर तुमच्यासुद्धा शंकरपाळ्या अशाच मस्त परफेक्ट होणार. आणि तळताना आहे ना जेव्हा आपण तेलामध्ये थोड्या थोड्या शंकरपाळ्या टाकतो तसं न टाकता पूर्ण असं झारा भरून जास्त शंकरपाळ्या टाकायच्या, त्यामुळे त्यांना तळायला थोडा वेळ लागतो आणि लेयर्ससुद्धा पडतात आणि खुसखुशीत होतात. थोड्या टाकल्या तर त्या लगेच जळून जातात. तर असं प्रमाण घेऊन तुम्ही येत्या दिवाळीमध्ये नक्की अशा खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या शंकरपाळ्या करून पहा, खूप छान होतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन दिवाळी फराळमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.